SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरला भीषण अपघात. अपघातात 42 वर्षीय महिला ठार. सविस्तर वृत्त असे, त्र्यंबकेश्वरची जत्रा असल्याकारणाने सातपूर त्र्यंबक रोडवर वाहनांची एकच गर्दी आहे. त्यातली त्यात आज सातपूर कॉलनी परिसरात राहणारे किरण राजगुरू व त्यांच्या धर्मपत्नी सौ सुनीता किरण राजगुरू या मोटरसायकलवरून जात असताना सातपूर महिंद्रा सर्कल या ठिकाणी आयशर गाडीने जोरदार धडक दिल्याने पत्नी सौ सुनीता राजगुरू यांचा जागीच मृत्यू झाला. सातपूर कॉलनीत भाडेतत्वावर राहणाऱ्या या 42 वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांचे पती म्हणजेच किरण राजगुरू हे जखमी झाले असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहेत. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगले. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.